नमस्कार, तुमचं स्वागत आहे C K goat farm YouTube channel मध्ये. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये लहान करडांना गव्हाण आपण कशा प्रकारे करू शकतो ह्याच्याविषयी माहिती बघणार आहे. कारण मागे जे तुम्ही गव्हाण बघू शकताय तर त्याची उंची जास्त आहे, तर तशा प्रकारची गव्हाण असेल तर काहीच उपयोग होत नाही, लहान करडांना खाता येत नाही आणि एक महिन्यापर्यंत खूप छोटीशी गव्हाण लागते. तर छोटीशी गव्हाण आपण घरच्या घरी कमी खर्चामध्ये कशी तयार करायचे ह्याच्याविषयी डीपमध्ये सगळी माहिती बघणार आहे. खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, बारीक बारीक गोष्टीवरती मी व्हिडिओ करतोय जेणेकरून काय होतंय की शेळीपालन व्यवसायामध्ये तुम्हाला अडचण यायला नको. आपण जे गव्हाण करणार आहे तर त्या गव्हाणीचा यूज म्हणजे वापर आपण एक महिन्यापर्यंतच्या करडां एक महिन्यापर्यंत जी करडांचं वय आहे तिथपर्यंत आपण ती वापरू शकतो. त्याच्यानंतर आपण मोठी गव्हाण ही बघणार आहे, तर त्याच्याविषयी डीपमध्ये सगळी माहिती बघणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओच्या शेजारला असलेल्या घंटीवरती क्लिक करा, जेणेकरून मी जो शेळी पालनाच्या रिलेटेड व्हिडिओ बनवेल त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्हाला लवकरात लवकर व्हिडिओ बघता येईल. तर मित्रांनो, ही जी पाईप बघू बघताय तुम्ही, तर ही चार इंचीची पीव्हीसी पाईप आहे. तुम्ही जे बघताय ते ही चार इंचीची पीव्हीसी पाईप आहे. तर आपण काय केलेलं आहे, ही चार इंचीची पीव्हीसी पाईप कट केलेली आहे. म्हणजे अशा प्रकारची पीव्हीसी पाईप होती, तर ही पीव्हीसी पाईप अशा प्रकारची होती. तर आपण काय केलं, मधून जे आहे ना कट केलेलं आहे आणि बरोबर मधून कट करायचं, दोन्ही साईडनं व्यवस्थित राहायला पाहिजे. तर बघू शकताय तुम्ही अशा प्रकारे व्यवस्थित कट केली आणि कट केल्यानंतर काय केलेलं आहे, हुक लावलेला आहे. हे जे तुम्ही बघू शकताय, तर ही आपण काय आहे की पत्र्यासाठी जो हुक असतो, पत्रा अडकवण्यासाठी जो हुक असतो, तर आपण काय केलेलं आहे, होल पाडलेला आहे, दोन होल पाडलेले तुम्ही बघू शकताय आणि त्याच्यामध्ये हा हुक अडकवलेला आहे. तर हा हुक का अडकवलेला आहे, त्याचा यूज काय आहे, कशासाठी करायचा, कसं अडकवायची गव्हाण वगैरे ह्याची सगळी माहिती बघणार आहे. त्याच्यानंतर दोन्ही साईडला तुम्ही ह्या साईडला एक बघू शकता आणि त्याच्यानंतर ह्या साईडला, दोन्ही साईडला काय केलेलं आहे, हुक अडकवलेला आहे. आणि हुक अडकवल्यानंतर आपण काय केलेलं आहे, एक वायसर टाकलेला आहे आणि त्याच्यानंतर त्याला नट लावलेला आहे आणि त्याच्यानंतर त्याला तार बांधलेली आहे. दोन्ही साईडला अशा प्रकारे तार बांधून घेतलेले आहे. तर तुम्ही बघू शकताय कशा प्रकारे आपण दोन्ही साईडला तार बांधलेले आहे ते. तर दोन्ही साईडला आपण काय केलेलं, हुक लावलेला आहे आणि हुक लावून त्याला तार बांधलेले आहे. तर चार इंचीची पीव्हीसी पाईप आहे, तर आपल्याकडे शिल्लक असते, तर ती पीव्हीसी पाईप कट करायची आणि त्याचा आपण गव्हाणीसाठी वापर करू शकतो. आता हे बघू शकताय तुम्ही, कट केल्यानंतर हुक लावल्यानंतर आपण पुढं काय करायला पाहिजे तर त्याच्याविषयी माहिती बघूया. आपल्या साईडला जी जाळी मारलेली आहे, तर ह्या जाळी मारलेल्या त्याच्यामध्ये किंवा आपल्याकडे जी जी पाईप आहे तर त्या पाईपमध्ये आपण ही घावण अडकवायची आहे.
तर हे जे हुक आहेत, हे दोन जे हुक तुम्हाला दिसतात, हे आणि हे, तर आपण काय करणार आहे, हुक जाळीमध्ये अडकवणार आहे. तर कशा प्रकारे जाळीमध्ये अडकवतो तर तुम्ही तुम्ही बघू शकताय. तर लहान करडांना काय की उंची जास्त लागत नाही, तर त्यासाठी आपण काय की जास्त उंचीवरती घ्यायचं नाही. तर नॉर्मली म्हणजे त्यांना व्यवस्थित खाता येईल ह्या हिशोबाने आपण अंदाजे उंची घेतलेली आहे. तर बघा आपण ह्याच्यामध्ये काय केलेलं आहे, एक ही हुक आहे ते जाळीच्या एका तारामध्ये अडकवलेला आहे आणि त्याच्यानंतर इकडच्या साईडला पण अशा प्रकारे अडकवायचं. तर दोन्ही साईडला अडकवलेला आहे हुक. आता ह्या ताराचा उपयोग काय करायचा तर तुम्ही बघू शकताय. तर आपण अशा प्रकारे तार जी आहे तर ती तार आपण अशा प्रकारे जाळीत अडकवणार आहे. थोडीशी टाईट झाली, थोडीशी लूज करतो एक, जेणेकरून ताराचा टोक कोक लहान करडांना लागू नये ह्याची काळजी घेणं गरजेचं आहे. तर मी काय केलं, ही हुक आहे ती आतमध्ये जाळीमध्ये अडकवला आणि त्याच्यानंतर तार काय केली तुम्ही बघू शकताय, तार आपण वर जाळीला अडकवलेले. आता दुसऱ्या साईडला पण तसंच करणार आहे आपण, हे बघू शकताय सगळीकडे समांतर व्यवस्थित व्हायला पाहिजे. तर सिंपल आहे, छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या, तर त्याच्यावरती तुम्ही फोकस करणं गरजेचं आहे, जेणेकरून काय होतंय की त्याचा रिझल्ट जबरदस्त मिळतो. आता तुम्ही अशा प्रकारची जर छोटी छोटी जर गव्हाण केली त्याच्यामुळे काय होतंय की करडांना ह्याच्यामध्ये खुराक टाकता येतो. आता तुम्ही बघू शकताय कशा प्रकारे आपण गव्हाण अडकवलेले आहे. तर काय केलेलं आहे, आतमध्ये हुक, हुकामध्ये इथं तुम्ही बघू शकताय हुकामध्ये आपण जे पत्र्याचा हुक आहे तर आतमध्ये ह्या जाळीला इथं अडकवलेला आहे ताराला ह्या, आणि त्याच्यानंतर काय केलेलं आहे बाहेर अशा प्रकारे तार बांधून वर आपण अडकवलेला आहे. तर दुसऱ्या साईडला पण तशाच प्रकारे केलेला आहे. कमी खर्चामध्ये कमी खर्चामध्ये लहान करडांना अशा प्रकारे गव्हाण करायचे. आता हे पीव्हीसी पाईप प्रत्येकाकडे शिल्लकच असते घरी, तर ती कट करायची आणि हुक लावायचं आणि अशा प्रकारे जाळीला अडकवायचे. ह्याच्यामुळे काय होतंय की आपल्याला ह्याच्यामध्ये खुराक टाकता येतो. आणि तुम्ही बघू शकताय ह्याचं अंतर जे आहे तर खूप कमी आहे. ह्याच्यामुळे काय होतंय की सगळा खुराक जो आहे तर सगळा खुराक करडाला खाता येतो. आणि कधी कधी काय होतंय की ह्या गव्हाणीचं जर अंतर अंतर म्हणजे रुंदी थोडक्यात सांगता येईल, तर रुंदी जास्त असेल, अंतर जास्त असेल तर काय होतंय की त्या करडाचं तोंड पोचत नाही. आता उदाहरण तुम्हाला देतो. आता ही बघू शकताय, आता ह्या गव्हाणीची पण उंची कमी आहे. आता लहान आता मोठ्या शेळ्यांना केले त्याची उंची जास्त आहे, ह्याची उंची कमी आहे. पण ह्याच्यात विषय काय होतो, ह्या गव्हाणीचं जी कर्व आहे तर ते कर्व जास्त आहे, त्याच्यामुळे काय होतं की करडांना व्यवस्थित खाता येत नाही, तोंड पोचत नाही. स्पेशली आपण जे खुराक गव्हाण करतोय एक महिन्यापर्यंतच्या करडांना करतोय, लक्षात घ्या, एक महिन्यापर्यंतच्या करडांना करतोय, एक महिन्यानंतर ह्या गव्हाणीचा काही उपयोग नाही तोपर्यंतच. एक महिन्यानंतर आपल्याला बाहेरच्या साईडला एक गव्हाण दिसते तुम्हाला, तर एक महिन्यानंतर ती एक आपण वापरतो आणि एक दीड महिन्यापर्यंत, एक ते दीड महिन्यापर्यंत सर्वसाधारण ही गव्हाण वापरतो आणि त्याच्यानंतरचे दीड महिन्यापासून ते तीन साडेतीन महिन्यापर्यंत तुम्ही बघू शकताय ही आपण गव्हाण वापरतोय. तर तुम्हाला त्या गव्हाणीची मापं पाहिजे असतील, म्हणजे किती अंतर उंची घेतलेले आहे, तर तुम्ही कमेंट करून सांगा, जेणेकरून मग आपण ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये ती गव्हाण तुम्हाला दाखवू, त्याचे डिस्टन्स म्हणजे मापं किती घेतलेले आहेत वगैरे. तर आजच्या व्हिडिओमध्ये या गव्हाणीविषयी आपण माहिती बघितलेली आहे. छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या, ह्याच्यावरती तुम्ही फोकस करा आणि ह्याच्यामुळे काय होतं की लहान करडं हळूहळू त्यांना खुराक खायची सवय लागते आणि त्याच्यानंतर काय होतं की त्यांना मग त्यांचं रूपांतर वजनामध्ये, रोगप्रतिकार शक्ती ह्याच्यामध्ये होत असतं आणि रिझल्ट आपल्याला खतरनाक मिळतोय. तर मित्रांनो आपण काय केलेलं आहे, लहान करडांसाठी स्पेशली खुराक तयार केलेला आहे. तर ह्याच्यामध्ये भरपूर असे कडधान्य वगैरे मिक्स केलेले आहेत. तर तुम्हाला लहान करडांचा खुराक कसा करायचा ह्याच्याविषयी जर माहिती पाहिजे असेल तर आपण स्पेशली त्याच्यावरती व्हिडिओ बनवू. तर तुम्ही कमेंट करून सांगू शकताय आम्हाला ह्याच्याविषयी म्हणजे खुराकाविषयी माहिती सांगा किंवा कोणकोणते घटक मिक्स केले त्याच्यावर एक व्हिडिओ बनवा, त्याच्यावर आपण व्हिडिओ बनवूया. तर बघा अशा प्रकारे लहान लहान तुकडे करून घेतलेले आहेत. जास्त मोठे जर तुम्ही खुराकाचे घटक ठेवले तर लहान करडे व्यवस्थित खात नाहीत. तर आपण जी घावण केलेली आहे तर त्या घावणीमध्ये आपण काय करणार आहे, तर हे खुराक टाकणार आहे. तर बघू शकता आपण कशा प्रकारे टाकतोय ते. आजचा आपला लहान करडांचा पहिलाच दिवस आहे खुराक खाण्याचा, तर आपण त्यासाठी खुराक जास्त टाकायचा नाही, थोडा थोडा टाकायचा आणि जसं त्याने खुराक खाईल तसं तसं आपण खुराक नंतर वाढवणार आहे. तर सवय लागण्यासाठी आपण थोडासा खुराक टाकलेला आहे, तर तुम्ही बघू शकताय. तर ह्याच्यामध्ये अशा प्रकारे खुराक टाकून घेतलेला आहे. तर गव्हाण तुम्ही बघू शकताय कशा प्रकारे आपण केलेले आहे कमी खर्चामध्ये. तर अशा प्रकारे गव्हाण तुम्ही हे करू शकताय घरच्या घरी. म्हणजे ही गव्हाण करण्यासाठी चार इंची जी पाईप आपली पी व्ही सी जी असते ती कट केल्यानंतर त्याचे दोन भाग होतात. तर दोन भागाला आपण काय केलेलं आहे, हुक लावलेला आहे आणि ते तारावर अडकवलेलं आहे. तर तशी गव्हाण तुम्ही करू शकताय. आपला खुराक खाण्याचा करडाचा पहिलाच दिवस आहे, तर ते खुराक खाण्याचा प्रयत्न करते. तर गव्हाण छोटीशी असल्यामुळं लहान करडांना खुराक खाण्यासाठी मदत होते. तर अशा प्रकारे तुम्ही गव्हाण करणं खूप म्हणजे खूप महत्त्वाचं आहे. आता हे जे तुम्हाला करडू दिसतं पंधरा दिवस वयाचं आहे, तर ती आता पहिलाच दिवस आहे त्यामुळे एवढं जास्त आवडीनं किंवा त्याला माहीत नाही खुराक कसा असतो ते. आता जसं दिवस जाईल तसं तसं ते व्यवस्थित खुराक खाईल. आता दुसरं बघा पिल्लू आलेलं आहे, तर ती खुराक खाण्याचा प्रयत्न करते. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये.
हे आता ह्या आजचा पहिलाच दिवस आहे, म्हणजे ह्याच्या आधी जर लहान करडाने खुराक खायचा आधी आठ दहा दिवसापासून खात असतील तर ते वेगळं आहे, पण आजचा पहिला दिवस आहे आणि तुम्ही बघू शकताय कशा पद्धतीनं इझिली हे करडू खुराक खात आहे. अरे छोटीशी गव्हाण करणं गरजेचं आहे. म्हणजे तिथं तुम्ही बघू शकताय की तोंडापाशी जास्त अंतर पण नाही खुराक, म्हणजे त्या गव्हाणीचं जास्त अंतर नाही, त्यामुळे त्या करडाला खुराक खाता येणार नाही असं काय नाही. आणि समजा त्या करडाची जरी उंची जास्त वाटली तर आपण ते हुकवर घेऊ शकतो, म्हणजे इझिली आहे, सोपं आहे. अशा पद्धतीनं तुम्ही गव्हाण करणं खूप म्हणजे खूप महत्त्वाचं आहे. आता हळूहळू आता सवय लागणार. आता दुसरं करडू आलं बघा. आता काय होतंय की पहिला दिवस असल्यामुळे थोडासा टाइम लागतो, नाहीतर नंतर नंतर काय होतंय की करडांना समजतं ॲक्च्युली इथं खुराक आहे आणि आपण इथं खुराक खायला जायला पाहिजे, किंवा आपण जरी खुराक टाकायला आलो तर लगेच ते खुराक खाण्यासाठी येतात. तर कशी तुम्हाला हे हे जे जुगाड आहे तुम्हाला कसं वाटलं जरूर कमेंट करून सांगा. कारण काय होतंय की मित्रांनो, हे छोट्या छोट्याशा अशा गोष्टी आहेत त्या, आणि हे जर गोष्टीवर तुम्ही व्यवस्थित जर नियोजन केलं तर काय होतंय की निश्चित चांगला ह्याच्यातून आपल्याला फायदा मिळतोय. आणि काय होतंय की लहान कारणांना बघा असे घावण केले, त्याच्यानंतर ह्यांच्यासाठी स्पेशल खुराक फॉर्म्युला तयार केलेला आहे, त्याच्यामुळे काय होतंय की लहान करडांचं वजन वाढ जे आहे ते खूप फास्ट होत असतं. म्हणजे नव्वद टक्के ते नव्वद टक्के म्हणता येईल की शेळीच्या दुधावरती लहान करडांचं वजन वाढ आहे, आणि त्याच्यानंतरचे दहा टक्के जे आहे तर दहा टक्के खुराक आहे, त्याच्यानंतर औषध आहे, ह्याच्यावरती वजन वाढ राहत आहे. तर त्यासाठी तुम्ही खुराक स्ट्रॉंग देणं खूप म्हणजे खूप गरजेचं आहे, कारण आपल्याकडे शेवटचे तीन ते चार महिन्यामध्येच पिल्लांची विक्री करायची आहे आणि वजन वाढ जर कशानं होणार आहे, खुराक आणि शेळीच्या दुधानं वजन वाढ होणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हे जुगाड कसं वाटलं जरूर कमेंट करून कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.